तुमचे उन्हाळी काम उरकत आले आहे का? माझे तर सर्व झाले, सांडगे, उपवासाचे सर्व पदार्थ सर्व मी यूट्यूबला शेअर केले आहे. मसाल्यापासून सर्वच मी उन्हाळी पदार्थ करून घेतले आहेत. त्याचाच खास व्हिडिओ मी आज तुमच्याकडे शेअर करणार आहे. ते म्हणजे सगळ्यांचा राजा म्हणजे पापड. उडदाच्या डाळीचे पापड प्रत्येकाच्या घरात बनवतात व सर्वांनाच आवडतात. त्याच्यामुळे प्रत्येक घरोघरी उडदाच्या डाळीचे पापड उन्हाळी कामामध्ये केले जातात. खूप छानपैकी घरच्या घरी कसा मसाला बनवायचा व अगदी कमी तेल पिणारे, कुरुम कुरुम खाण्यासाठी कुरकुरीत असे कमी तेल पिणारे पापड कसे बनवायचे, घरच्या घरी मसाला बनवताना कोणत्या ट्रिक वापरून मसाला बनवायचा, हा फुल डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे.
चला तर मग पाहूया उडदाच्या डाळीचे पापड बनवायचे म्हणले तर काय काय त्याच्यासाठी सामग्री लागते. इथे मी 2 किलो उडदाची डाळ घेतली होती व पावशेरच मुगाच्या डाळीचे त्याच्यात घालणार आहे, कारण की उडदाच्या डाळीचे खूप छान पापड बनतात.
त्याच्यासाठी पीठ कसे लावायचे किंवा ते टेचायचे कसे, त्याचे उंडे कसे करायचे, ह्या पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी आज तुमच्याकडे घेऊन आले आहे.
पीठ दळून आणायचे.
आपल्याला डाळी स्वच्छ करून थोड्याशा कापडाने पुसून घ्यायचे, म्हणजे त्याचे वरचे काही पावडर वगैरे लागली असली तर ती पुसून निघते. व इकडे मी 2 चमचे मिरी घेतली आहे. 1 किलो मी अर्ध पीठ मळणार आहे त्याच्यातलं 2 किलोमधलं आपल्या पूर्ण पीठ 2.25 किलो झाले आहे. पिठीसाठी आपल्याला थोडेसे पीठ कोरडे ठेवायचे आहे, म्हणून वरची पावशेर डाळ मी मुगाची डाळ घेतली आहे.
1 चमचा आपल्याला इथे मिरी घ्यायची आहे.
त्यासाठी मी इकडे 50 ग्रॅम पापड खार घेतला, 1 चमचा मीठ घेतलं.
आपल्याला पापड मसाला बाहेर विकत आणायची काहीच गरज नाही. घरच्या घरी आपल्याला पापड मसालाही बनवायचा व घरच्या घरी आपल्याला पापड मसाला बनवून छानपैकी कुरकुरीत खुसखुशीत कमी तेल पिणारे पापड बनवायचे आहे. पापड मसाल्याचं अचूक प्रमाण सांगितलं आहे, हेच तुम्ही वापरून छानपैकी पापड बनवू शकता. ह्या ट्रिकने तुम्ही पापड बनवले तर अजिबात काळपटही पडणार नाही व तेलही पिणार नाही किंवा जळकटही लागणार नाही तळल्यानंतर. त्यासाठी काय घेतले मी 1 किलो पीठ बरोबर घेतले, त्याच्यामध्ये कुटलेली मिरी घातली, मीठ घातलं चवीनुसार, थोडासा अर्धा चमचा हिंग घातले, कारण की हे सर्व सामग्री आपल्याला कोरड्या पिठामध्येच मिसळायची आहे. व जो आपण पापड खार घेतला आहे 50 ग्रॅम, तो एक तांब्या पाण्यामध्ये चांगला उकळून घ्यायचा आहे व पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला पीठ मळायला घ्यायचे आहे. काही ह्या ट्रिक आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचेही पापड चांगले घरच्या घरी बनवू शकतील. अजिबात पापड मसाला विकत आणायची गरज नाही किंवा त्यासाठी 70-80 रुपये घालायची काहीच गरज नाही. 10 रुपयाच्या खर्चामध्ये आपले 1 किलोचे पापड छानपैकी बनतील. तुम्ही नक्कीच ह्या ट्रिकने पापड बनवून पहा व लाटायलाही एकदम सोप्या पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे की उंडे कसे करायचे आहेत, त्याचाही मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला उंडे बनवायचे आहे, पीठ कसं लावायचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला सर्व कणिक मळण्यापासून ते पापड वाळवण्यापर्यंत फुल डिटेलमध्ये हा व्हिडिओ मी सांगणार आहे. त्याच्यामुळे थोडासा लॉंग होईल, समजून घ्या तुम्ही.
कारण की पापड बनवायची खूप स्टेप बाय स्टेप प्रोसेस असते, त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो. आपल्याला हे पीठ मळून एक रात्र म्हणजे 24 तास तरी ते चांगले भिजत ठेवायचे आहे, कारण की पीठ भिजले की खूप छान मऊ असे पीठ तयार होऊन पापडही चांगले लाटले जातात व चांगले कुरुम कुरुम कुरकुरीत पापड आपले पांढरे शुभ्र पापड तयार होतात. आपल्याला जे पापड खारचे पाणी मिसळायचे आहे ते हळूहळू करून मिसळायचे, कारण की एकदम जास्त टाकायचे नाही. आपल्याला लागेल असे पाणी घेऊन चांगलं घट्ट असे पीठ मळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी लागन असे पाणी टाकून छानपैकी पीठ मळून घेतले आहे. आपल्याला मिरी, हिंग, मीठ सर्व मी कोरड्या पिठातच घातले आहे, कारण की मिरी उकळत्या पाण्यात घातली की त्याचे रंग पाण्यात उतरतो व काळपट पापड दिसतात. म्हणून हे ट्रिक वापरून तुम्ही नक्कीच पापड बनवा. खूप छानपैकी घरगुती पद्धतीने पापड तयार होतात. आपल्याला पापड खार पाणी उकळताना त्याच्यात मिरी कुटलेली टाकायची नाही, सेपरेट मिरी आपल्याला कुटून ती कोरड्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची व मस्तपैकी पापड बनवायचे आहेत. नंतर अशा पद्धतीने मला 10 मिनिट लागले हा सर्व उंडा बनवण्यासाठी, कारण की उडदाचे डाळीचे पीठ खूप चिकट असते, त्याच्यामुळे आपल्या कणकीसारखे ते लगेच हाताला सुटत नाहीत. म्हणून हळूहळू मी सर्व पीठ मळून घेतले व हाताचाही खूप राडा होतो, त्यासाठी थोडेसे हाताला तेल लावून मग पीठ मळायला घ्यायचे. खूप छान पद्धतीने पीठ लावले की पापडही छान होतात. त्याच्यासाठी ह्या ट्रिक वापरून तुम्ही नक्कीच पापड बनवावं. छानपैकी वर्षभर काय 2 वर्षेही पापड टिकतील आपली. ह्या ट्रिक वापरावं मस्तपैकी. सर्वांना पापड घरात खाण्यासाठी सर्वांनाच आवडतात, कोणाचेही घर असो, तुमचे असो या माझे असो, सर्वांनाच खूप छान पापड बनवले की सर्वांनाच आवडतात. नंतर अशा पद्धतीने सर्व गोळा करून घेतला, कारण की पापडाचे पीठ खूप चिवट असते, त्याच्यामुळे चिकनाई पापडाच्या पिठामध्ये खूप असते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने पापड बनवायचे म्हणले की त्याच्यासाठी असे पीठ लावून घ्यायचे. घट्ट असा कणकेचा गोळा म्हणजेच उडदाच्या डाळीच्या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही येथे उडदाची व मुगाची समप्रमाणात डाळ घेऊन पीठ बनवून पापड बनवू शकता, पण आमच्या इथं उडदाच्या डाळीचे पापड आवडतात, कारण की आपण उडीद असा जास्त करून खात नाही, त्याच्यासाठी डाळी पापडामधनं आपले उडदाची पौष्टिकता मिळू शकते, म्हणून आम्ही इथे जास्त उडदाच्या डाळीचा वापर केला आहे. तुम्हीच हे समप्रमाणात घेऊनही पापड बनवू शकता, मूग डाळ व उडद डाळ. पण मी इथे जास्त उडद डाळ घेतली व पावशेरच 2 किलोला पावशेरच मी इथं मूग डाळ घातली आहे. त्याच्यामुळे तुमच्या आवडीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही इथे डाळीचे प्रमाण ठेवू शकता.
नंतर असा गठ्ठा असा गोळा मळून घ्यायचा व पॅक बंद डब्यात आपल्याला हा गोळा रात्रभर 12 ते 14 तास चांगला भिजत घालायचा आहे. जेवढे पीठ भिजेल तेवढे पापड छान होतात. दुसऱ्या दिवशी गोळा पहा किती छानपैकी तयार झाला आहे. पण अजून आपल्याला गोळ्याला खूप प्रोसेस करायची आहे. तर हा आमचा पाटा वरोटा आहे, त्याच्यावरती थोडेसे तेल लावून मी हा उंडा ठेचायला घेतला. 10-15 मिनटं चांगला उंडा ठेचून घेतला. तुम्ही पुढे पाहू शकताल की उंडा ठेचल्यानंतर किती छानपैकी तो ठेचला जातो व एकदम फ्लफी पीठ तयार होते. हेच प्रोसेस आहे की त्याच्यामध्ये आपले पापड चांगले पांढरे शुभ्र पापड करायचे असतील तर हे टेक्निक वापरून तुम्ही पापड बनवा, खूप छानपैकी पापड तुमचेही तयार होतील. सुरुवातीला पहा तुम्ही कशा पद्धतीने पीठ ठेचताना त्याचे टेक्चर आहे व नंतर आपण पापडाचे पीठ शेवट ठेचताना तुम्ही पाहू शकताल की त्याचे पीठ कशा पद्धतीने ते फ्लफी झाले आहे. हा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व गावाकडच्या पद्धतीने पापड कसा बनवायचा त्याची रेसिपी मी तुमच्याकडे शेअर करीत आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही डिटेलमध्ये पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप कळेल की पापड कशा पद्धतीने बनवायचे, ठेचायचे कसे, सर्व पीठ कसे लावायचे, वाळवायचे कसे, ह्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व दाखवले आहे.
15 मिनिट आपल्याला ही पीठ चांगले ठेचून घ्यायचे आहे. ठेचल्यामुळे पिठाला काय होते, चांगले फ्लफीपणा येतो व आपले पापड पांढरे शुभ्र व एकदम मऊ लुसलुशीत असे पीठ आपले तयार होते. त्यासाठी हे प्रोसेस कोणतेही पापड आपण बनवा, आपल्याला खिच्चे बनवायचे असले तरी तेही आपल्याला चांगले मळून घ्यावे लागते. हे तर उडदाच्या डाळीचे पीठ आहे, ह्याला तर चांगल्या प्रोसेसमधनं घालावेच लागते. म्हणजे ठेचण्याची खूप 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 मोठी प्रोसेस आहे, त्याच्यामुळे आपले पापड एकदम छानपैकी होतात. पापड बनवायचे म्हणले की थोडीशी तकलीफ करून आपल्याला पापड बनवावेच लागतात, कारण की मिशनीमधले पापड आपण जे करून आणतो त्याच्यामध्ये काय थोडेसे पीठ चेंगरले जाते मिशनमध्ये व लगेच पापडाचे रोल बनवले जातात.
आपल्याला घरच्या घरी पापड बनवायचे असतील तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही पापड बनवू शकता.
त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता की अगोदरचे पीठ आपले कसे होते ठेचायच्या वेळेस व नंतर पीठ कसे झाले आहे. हीच जी मेन प्रोसेस आहे ते की पापडाचे पीठ चांगले ठेचून घ्यायचे व अशा पद्धतीने चांगले लांबवून घ्यायचे. ह्याच्यामुळे आपले पापड एकदम पांढरे शुभ्र होतात व फ्लफी पीठ तयार झाले की एकदम पांढरे शुभ्र पापड करायचे असतील तर ह्या मी व्हिडिओमध्ये जे दाखवले आहे त्याच प्रकारे तुम्ही पापड बनवू शकता. नंतर अशा पद्धतीने चांगले 10-15 मिनटं मी चांगले पीठ ठेचून घेतले व असे पीठ ओढून घेतले, त्याच्यामुळे आपले पीठ चांगले तयार झाले. एकदम पापड लाटण्यासाठी आता पीठ तयार आहे, पण अजून आपल्याला ह्याचेच गोळे बनवून घ्यायचे आहेत. तेही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दाखवत आहे की कशा पद्धतीने आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहे. खूप हाताला पिठाच्या घट्टपणामुळे रग लागत होती, पण एकदम छानपैकी आपले पीठ तयार झाले. अशाच ह्याच प्रोसेसमधनं तुमचेही पीठ तयार होऊ शकते. हाताला चिकटते, काही होते, पण नंतर सर्व हाताचे सर्व निघून जाते पीठ, कारण की एकदा त्याचा रोल करायला लागले की पूर्ण पीठ निघून जाते, पण ही प्रोसेस आपल्याला फॉलो करावीच लागेल, त्याच्यामुळे आपले पापड एकदम छानपैकी तयार होतील. पहिला 1 किलोचा उंडा मी ठेचून घेतला होता, परत दुसरा 1 किलोचा मळला होता, तोही असा छानपैकी ठेचून घेतला आहे. एकाच व्हिडिओमध्ये मी दोन्ही उंडे म्हणजे ठेचण्याची ठेचताना तुम्हाला दाखवले आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की दोन्ही दिवसाचे पीठ कशा पद्धतीने झाले. म्हणून मी वेगवेगळे 1-1 किलोचे पापडाचे पीठ मळले होते, पण ठेचताना दोन्ही व्हिडिओ मी दाखवले आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पीठ ठेचून एकदम पांढरे शुभ्र घरच्या घरी पापड बनवू शकतात. एकदम फुलणारे, कमी तेल पिणारे पापड करायचे असतील तर ही नक्कीच रेसिपी फॉलो करा. काही नाही, जास्त मेहनतही नाही. आपल्याला वर्षभर असे पापड खायचे म्हणले की थोडे कष्टही घ्यावे लागतात व घरच्या घरी मसाला बनवून एकदम छानपैकी चविष्ट पापड नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा, म्हणजे तुमचे पापड एकदम छानपैकी होते. इथे मी 2 किलो उडदाची डाळ घेतली आहे, त्याच्यासाठी पावशेर मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही हे समप्रमाणातही वापरू शकता. 1 किलो उडदाची व 1 किलो मुगाची ह्या प्रमाणात तुम्ही डाळी वापरू शकता, पण आम्ही उडदाच्या डाळीचा वापर केला आहे. नंतर सर्व पीठ ठेचल्यानंतर पहा अशा पद्धतीने झाले आहे. नंतर आपल्याला ह्याचा लांबसर असे रोल बनवून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला उंडे कट करण्याची तकलीफ होणार नाही. एक ट्रिक आहे जी तुम्हाला नक्कीच सांगते की उंडे कसे बनवायचे, कारण की उंडे बनवताना खूप हाताचा राडा होतो. हाताचा राडा न होण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही दोरा घेऊन एक दोऱ्याचे टोक तुमच्या हातात व दुसरे फिरवून त्याला गोल उंड्याला फिरवून घ्यायचे व कट करायचे. एकदम सोपी ट्रिक ही तर मी तुम्हाला उंड्याची दाखवली आहे. एकदम पेढ्यासारखे आपले उंडे गोळे तयार होत आहे. काही इथे फक्त एवढूसा एक एक दोऱ्याचा वापर करून मी छानपैकी उंडे तयार करून घेतले. ही ट्रिक आहे, ज्या 2-3 ट्रिक आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचेही पापड एकदम छानपैकी तयार होतील. सर्व उंडे मी अगोदर 1 किलो पापडाचे उंडे मी असे कट करून घेतले, कारण की उंडे करण्यामध्ये आधी करण्यापेक्षा एकदा सर्व उंडे करून घेतले, कारण की पापड लाटायचे होते ते मला एकटीलाच होते, त्याच्यामुळे उंड्यापासून ते सर्व प्रोसेसमध्ये मी एकटीने सर्व केले आहे. ही एकदम सोपी ट्रिक आहे जे आपण पापडाचे पीठ हाताला चिकटते व परत हात साफ करीत बसण्यापेक्षा एकदम सोप्या पद्धतीने असे उंडे बनवून घ्या. नंतर सर्व उंडे झाल्यानंतर मी इथे एक उंडा घेऊन अशा पद्धतीने पापड लाटायला सुरुवात केली. ह्याच पद्धतीने आपल्याला थोडेसे पीठ घेऊन पापड लाटायचे आहेत. एकदम छानपैकी मोठा असा पापड आपला तयार होतो. पापड लाटायला 3 मिनिटाचा वेळ एका पापडासाठी लागत होता. असे एका दिवसात 1 किलोचे पापड मी बाकीचे काम पाहून लाटले. तुमच्या वेळेनुसार, तुमच्या कामेनुसार तुम्ही हे पीठ आठवडाभरसुद्धा टिकते. पापडाचे पीठ आठवडाभर अजिबात खराब होत नाही, उलटी जास्त मऊ लुसलुशीत होते. पण मी इथे 12 ते 14 तासात पीठ लाटायला घेतले. पहा, एवढीशा उंडाचा केवढा मोठा पापड तयार झाला आहे. हे तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पापड लाटा व पीठही मळा. एकदम छानपैकी तुमचे मोठे असे पापड तयार होतील. लिज्जत पापडासारखेच आपले पापड तयार झाले. घरच्या घरी मसाला बनवून एकदम पांढरे शुभ्र पापड बनवले आहेत. तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने पापड बनवा. मी परत सांगत आहे की 2 किलो पिठासाठी किती पापड खार लागू शकतो. इथे 2 किलो पिठाच्या अंदाजानुसार तुम्हाला इथे 100 ग्रॅम पापड लागेल, 3 चमचे मिरी लागेल, 1 चमचा हिंग लागेल व 2 चमचे पोह्याचे 2 चमचे मीठ लागेल. एवढेच प्रमाणात तुम्हाला सर्व सामग्री लागेल. व एक मेन प्रोसेस आहे जी म्हणजे आपल्याला काळी मिरी हे पापड खारोचे पाणी उकळताना त्याच्यात घालायची नाही, ती कोरड्या पिठात काळी मिरी घालायची, म्हणजे काळ्या मिरीचा रंग आपल्या पापडाच्या पिठात जास्त उतरणार नाही. त्यासाठी ह्या काही ट्रिक आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. नंतर मी सर्व पापड लाटून एकावर एक ठेवले व नंतर ते सुकवायला घातले. इकडे पहा किती छानपैकी उंडे आपले तयार झाले. एवढे सरसर मी पापड लाटले की काय सांगायचे. पापड लाटताना मजाही खूप येते, कारण की पापडाचे पीठ एकदम छानपैकी मऊ असे झाले, हाताला जोर लावायची गरज पडत नव्हती. एकदम छानपैकी आपले पापडाचे पीठ तयार झाल्यामुळे सर्व पापड माझे छानपैकी तयार झाले. ही ट्रिक वापरून तुम्ही नक्कीच पापड तयार करा.
आपल्याला पापड लाटल्यानंतर सर्व पापड पेपरवरती किंवा साडीवरती 1 तास पापड लाटल्यानंतर सर्व.
एकदम छानपैकी मऊ लुसलुशीत पापड तयार होतात. आता वाळायचे सांगते, आपण हडकण्यासाठी ठेवायचे आहेत, कारण की पापड वाळले की तुटतात किंवा वाकडे होतात. त्यासाठी 1 तासच आपल्याला हवेमध्ये सुकवायला ठेवायचे आहेत व नंतर डब्यात भरले की परत दुसऱ्या दिवशी हे पापड काढून परत 1 तास पंख्याखालीच आपल्याला हे सुकवायचे आहेत. उन्हामध्ये आपल्याला पापड वाळवायचे नाहीत, कारण की उन्हामध्ये पापड वाळवले की त्याचा लालसर रंग येऊ शकतो. आपल्याला घरातच आपल्याला सर्व पापड वाळवून घ्यायचे आहे, ऊन अजिबात दाखवायचे नाही पापडांना. त्याच्यामुळे दोन दिवस आपल्याला 1-1 तास पापड चांगले वाळवून घ्यायचे आहेत व नंतरच डब्यामध्ये पॅक बंद डब्यामध्ये ठेवायचे. परत तुम्ही परत 1-1.5 महिन्यांनी परत पापड सुकवा, कारण की त्याला आळ्या लागू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ही ट्रिक फॉलो करा. नंतर पहा, तुम्ही स्वतः पाहू शकता की मी कसे लाटल्यानंतर सर्व पापड अशा पद्धतीने वाळायला घातले आहेत. 1 तास मी असेच वाळवून दिले, परत गोळा करून एकावर एक ठेवून नंतर ते डब्यामध्ये ठेवले व दुसऱ्या दिवशी परत हे पापड चांगले पसरून सर्व वाळायला घातले. अशा पद्धतीने तुम्हाला पापड बनवायचे असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओ चॅनलला भेट द्या, म्हणजे तुम्हाला सर्व विविध रेसिपीज, विविध व्हिडिओज भेटून जातील.
पहिल्या दिवशीचे पापड वाळवले. आता जे पहिल्या दिवशी पापड लाटले होते त्याच संध्याकाळी मी राहिलेले पीठ मळून घेतले व अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी ठेचायला घेतले. काय सांगायचे, दुसऱ्या दिवशीचे पीठ पहिल्या दिवशीपेक्षा एकदम सुंदर झालते. अजिबात पिठीचाही जास्त वापर न करता मी इथे दुसऱ्या दिवशीचे पीठ उंडे बनवून लाटून घेतले. अशाच काही ट्रिक आहेत त्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताल की किती छानपैकी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला समजून सांगितले आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही पापड बनवा, मस्तपैकी वर्षभर एन्जॉय करू शकता. कसा वाटला व्हिडिओ, माझे पापडाची रेसिपी? उन्हाळी कामामध्ये तुमचेही झाले असतील, पण पापडाला जरा स्टेप बाय स्टेप सर्वच प्रोसेस करावे लागतात, कारण नाही केले तर आपले पापड लालसर असे चविष्ट होत नाहीत, फुगतही नाहीत. आणि त्याच्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्कीच फॉलो करून पहा, म्हणजे तुमचे एकदम पातळ पांढरे शुभ्र पापड तयार होतील, खायलाही कुरकुरीत होतील, तेलही कमी पितील. नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही ट्राय करून पहा. एकदम छानपैकी मी तुम्हाला डिटेलमध्ये सर्व समजून सांगितले आहे. तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला नवीन असताल तर सबस्क्राईब करा चॅनलवरती व लाईकही करा, छोटीशी कमेंटही टाका, म्हणजे मलाही बरे वाटते. व्हिडिओ बनवायचे म्हणले की खूप मेहनत आहे, काम पाहून व्हिडिओ बनवावे लागतात व सर्व एडिटिंग वाईज सर्व टाकायचे म्हणले की खूप प्रोसेसमधनं आपल्याला जावे लागतात. नंतर 2 दिवसानंतर पापड वाळल्यानंतर पहा, पापडाचा रंगही किती पांढरा शुभ्र आला आहे. नंतर गरम तेल करण्यासाठी ठेवायचे व मस्तपैकी पापड कुरकुरीत खुसखुशीत असे आपले कमी तेल पिणारे पापड तयार होतात. तेलालाही ताव कमी जास्त आला की परत कमी गॅस करून ठेवायचा, कारण की आपले पातळ पापड असल्यामुळे ते लगेच जळू शकतात. त्याच्यासाठी ह्या ट्रिक आहेत ज्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमचेही पापड एकदम छानपैकी तयार होतील. कसा वाटला पापडाची व्हिडिओ मला नक्कीच सांगा. उन्हाळी वाळवणमध्ये तुमचे काही राहिले असतील तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी काही सजेशन असतील माझ्याकडचे, तुमच्याकडचेही काही सजेशन असतील तर मी नक्कीच तुम्हाला सांगेल. एकदम पातळ पापड लाटले आहे, त्याच्यामुळे खायलाही खुसखुशीत लागत होते. ह्या ट्रिकने तुम्ही नक्कीच पापड करून पहा. तेल कमी असल्यामुळे थोडे तळायला अडचण येत आहे व जास्त तेलात चिमट्याने एकदम सहजरित्या पापड तळला जातो. मी परतच्या व्हिडिओमध्ये पापड तळताना तुम्हाला परत एक पापड कसे तळायचे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करीन, कारण की काही काहींचे पापड तळताना जळतात, म्हणून काही ट्रिक आहेत ज्या पापड लाटण्यापासून, पापड मळण्यापासून ते पापड तळण्यापर्यंत आहेत, ज्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवते. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे पातळ असे आमचे पापड तयार झालते. थोडेसे तेल कमी असल्यामुळे असे दिसत आहे, पण जास्त तेलामध्ये चिमट्याने पापड काढले की एकदम छानपैकी आपले पापड तयार होतात. लिज्जत पापडसारखेच आपले पापड तयार झालते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.